अरे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कोणाचा?
आणि त्या आनंदाच्या दिवसाला कोणी अपशकून करीत असेल तर असे अनेक अपशकून आम्ही पचवलेले आणि हे तर म्हणजे लईच किरकोळ आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टीवर विचार करणं आणि त्याच्यावर आम्ही बोलणं योग्य होणार नाही. रावसाहेब खेवरे योग्य काम करतायत, तेच राहिले पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे. सर्व पदाधिकारी महत्त्वाचं, सर्व तालुक्यातील नाही जिल्ह्यातील पदाधिकारी त्यांच्याबरोबर आहे.
खेवरे नाना हे नगर जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे कार्य पार पडत असतात. नगर जिल्हा हा साखर सम्राटांचा जिल्हा असून खेवरे नानांनी त्यांची जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडली. कोपरगाव तालुक्यामध्ये 4 आमदार आणि 2 वेळा खासदार निवडून दिला.
बाकीच्यांच्या बाबतीत काही खोलात जायचं नाही, परंतु ज्या रावसाहेब खेवरेंनी 20 वर्ष सातत्याने प्रामाणिक काम केलं, त्यांनाही शिंदे गटाकडून अनेक आमिष आले होते. त्या काळात कोटीच्या कोटी उड्डाणं होते, पण माणूस कुठेही हलला नाही. माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्याशी तो प्रामाणिकपणे राहिला. प्रामाणिकपणे राहिलाच नाही तर खासदारकी, आमदारकी अशा अनेक इलेक्शनला त्यांनी पक्षासाठी खूप मेहनत घेतली आणि खासदारसुद्धा मोठ्या मताधिक्याने त्यांनी निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी स्थापन केलेल्या शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन कोपरगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सदर वर्धापन दिनानिमित्ताने व्यापारी धर्मशाळा येथे ठाकरे गटाच्या वतीने शिवसैनिकांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आगामी काळात होणाऱ्या कोपरगावच्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक मोठ्या ताकदीने लढविण्याचा तसेच कोपरगाव नगरपालिकेत जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेनेचे पाठवून नगरपालिकेवर भगवा फडकविण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांना समर्थन देण्यात आले असून कोपरगाव शहर व तालुका शिवसेना त्यांच्या मागे भक्कमपणे उभ्या असल्याचे सांगण्यात आले आहे. ज्याप्रमाणे लोकसभा, विधानसभा निवडणूक जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या नेतृत्वात लढविण्यात आल्या, त्याचप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील त्यांच्याच नेतृत्वात लढविण्याचा निर्धार उपस्थित शिवसैनिकांनी एकमुखाने केला आहे. यावेळी नव्याने नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि त्या आनंदाच्या दिवसाला कोणी अपशकून करीत असेल तर असे अनेक अपशकून आम्ही पचवलेले आणि हे तर म्हणजे लईच किरकोळ आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टीवर विचार करणं आणि त्याच्यावर आम्ही बोलणं योग्य होणार नाही. रावसाहेब खेवरे योग्य काम करतायत, तेच राहिले पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे. सर्व पदाधिकारी महत्त्वाचं, सर्व तालुक्यातील नाही जिल्ह्यातील पदाधिकारी त्यांच्याबरोबर आहे. आणि जर तसं त्यांचं जर काम चुकीचं असतं तर आम्ही त्यांच्याबरोबर थांबलो नसतो ना. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने सर्व शिवसैनिकांना, सर्व नागरिकांना, सर्व माता भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, आज वर्धापन दिनानिमित्त आज स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक येणार आहे, त्या संदर्भात काय आपण भूमिका घेणार?
हां, आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका तर पक्ष म्हणून तर आम्हाला लढावाच लागणार आहे. आम्ही आमचे सर्व जिथं जिथं म्हणजे जिल्हा परिषद गट असेल, गण असतील, पंचायत समितीचे, नगरपालिका असतील, सर्व ठिकाणी आम्ही आमचे शिवसैनिकांना प्रथम प्राधान्य देणार आणि नंतर काय तडजोडीत होईल ते नंतर बघू काय पुढे.
ही निवडणूक महाविकास आघाडी सोबत होणार आहे का आपली, म्हणजे
आता ते कसं आहे, ऐनवेळी काय पक्षप्रमुख काय निर्णय घेतील त्याच्यावर अवलंबून आहे वरचे लोक. जर पक्षप्रमुखांनी सांगितलं फक्त आपल्या पक्षाच्या याच्यावर लढायचं तर पक्षाच्या लढायचं, नाही तर मग स्थानिक आघाडी करू आणि तसं लढू.
आणि.
शिवसेनेच्या वतीने, शहर व तालुक्याच्या वतीने मी शहरवासियांना व तालुक्यातील नागरिकांना वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. दुसरं महत्त्वाचं असं का जेव्हापासून ह्या नगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची स्थापना झाली, पहिले शिवाजी धुमाळ होते, त्याच्यानंतर बाबूशेठ टायरवाले आधी होते, शिवाजी धुमाळ होते, त्याच्यानंतर आमचे रावसाहेब खेवरे जिल्हाप्रमुख झाले. रावसाहेब खेवरे झाल्यानंतर आज साही तालुके फिरून सर्वांना व्यवस्थित हे करायचं आणि प्रत्येकांची मर्जी सांभाळायची आणि प्रत्येकांना अडचणीत असू काही असू, संघटनेचे लोक काही असू, अर्ध्या रात्री जरी फोन केलं तर रावसाहेब खेवरे हे हजर राहतात. तर माझी पक्षप्रमुखांना विनंती राहील का जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरेंनाच ठेवा, यावेळेस या बदल काही करू नये आणि ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस तुम्ही बदल करावा. आत्ता जर अन्यथा बदल जर झाला तर शिवसेनेची खूप मोठी हानी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शिवसेनेमध्ये पदं असे कोणी मागितल्याने दिल्या जात नाही, तुमचं काम पाहून पदं दिले जातात. तेव्हा ज्यांना बी पदं लागत असेल पक्ष ठरवील ना कोणाला काय द्यायचं काय द्यायचं आहे. उगाच एवढ्या आनंदाच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त आपण काहीतरी वेगळं करायचं, आपण आपल्या आपल्यामध्ये हसू करून घ्यायचं, हे मला योग्य वाटत नाही. सामनेवाल्यांनी बी समजून घ्यावं. तुम्हाला जे काय करायचं, तुमची मागणी एकदम रास्त आहे, आम्ही बी असंच म्हणतो, पण ती उद्धव साहेबाकडे जाऊन तुम्ही मागितली पाहिजे. गावात हा तमाशा करून योग्य नाही. एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, मी राजीनामा दिला होता. माझा राजीनामा झाल्यानंतर बरेचसे काही लोक तिथं गेले, त्यांनी सांगितलं यांचा राजीनामा झालेला आहे तर तुम्ही ते पद बी आम्हाला द्या. मी कोणाचे नाव घेणार नाही, परंतु उद्धव साहेबांनी त्यांना एकच सांगितलं, ते आम्ही ठरवणार आहे म्हणे, तुम्ही ठरवणार नाही. आणि ते काय आहे ना, काय बोलायचं असेल मी त्यांच्याशी बोलून घेईल. त्याच्यामुळे माझा त्यांनी राजीनामा स्वीकारला नाही. आणि माझं जर राजीनामा स्वीकारला असतं तर माझं पद उपजिल्हा प्रमुख, मी बी 15-20 वर्षापासून उपजिल्हा प्रमुख आहे, त्यांनी काढलं असतं ना, मग ते काढलं नाही त्यांनी. आणि मी बी थोडंसं समजदारीची भूमिका घेतली. मग बा जर आपण ज्या पक्ष म्हणजे ज्याच्यासाठी एवढं अख्खं आयुष्य घालवलं आणि आपण असं वागणं बी चुकीचं ठरलं, किंवा मी काय असं कुठं जाणार किंवा येणार नव्हतं, कारण की संजीव भाऊ आमचं ठरलेलंच होतं का बुवा जे आहे ते या ठिकाणी काम करायचं, व्यवस्थित राहायचं.
सगळ्यात महत्त्वाचं, आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि हा सर्व शिवसैनिकांच्यासाठी एक आनंदाचा दिवस आहे. मला तर कोणी उपोषणाला बसला असा इशारा दिला होता, हे बिलकुल कोणत्या शिवसैनिकाला हे पटण्यासारखं नाही. त्यांना मला समजलं की वरतून आदेश पण आले की तुम्ही उपोषण स्थगित करा. त्यांनी वरच्यांचा मान सन्मान जरी ठेवला असेल, पण एक जाहीररित्या मीडियासमोर जाऊन टीका टिप्पणी करणं हे अजिबात चांगलं नाही. आता मी काल परवा त्यांच्या बाईटमध्ये एक बघितलं का त्यांनी सांगितलं नवनिर्वाचित जे तालुका प्रमुख आहे त्यांच्या मागं दोन माणसं पण नाही आहे, पण या माणसांची हयात शिवसेनेसाठी गेली. मी स्वतः वैयक्तिक माझं सांगतो, 1993 साली मी उपतालुका प्रमुख होतो विद्यार्थी संघटनेचा. त्यानंतर नामदेवराव परजणे यांच्याबरोबरसुद्धा आमदारकीच्या काळात मी त्यांच्याबरोबर होतो. नंतर काही कालांतराने मी राष्ट्रवादीमध्ये जरूर गेलो, पण आता मला शिवसेनेमध्ये येऊन परत 10 वर्ष झाले आणि माझ्या निष्ठेचं फळ हे मला माननीय पक्षप्रमुखांनी विधानसभेचा अध्यक्ष करून दिलेलं आहे. त्यामुळं मला काय बाकीच्यांच्या बाबतीत काय खोलात जायचं नाही, परंतु ज्या रावसाहेब खेवरेंनी 20 वर्ष सातत्याने प्रामाणिक काम केलं, त्यांनाही शिंदे गटाकडून अनेक आमिष आले होते. त्या काळात कोटीच्या कोटी उड्डाणं होते, पण माणूस कुठेही हलला नाही. माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्याशी तो प्रामाणिकपणे राहिला. प्रामाणिकपणे राहिलाच नाही तर खासदारकी, आमदारकी अशा अनेक इलेक्शनला त्यांनी पक्षासाठी खूप मेहनत घेतली आणि खासदारसुद्धा मोठ्या मताधिक्याने त्यांनी निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. मी एक विधानसभा अध्यक्ष म्हणून पक्षालासुद्धा एक विनंती करल, येणाऱ्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, आपण स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका होऊस्तर कुठल्याही प्रकारचा बदल या नगर जिल्ह्यात करू नये अशीच विनंती मी पक्षश्रेष्ठींना करणार आहे. धन्यवाद.
आज स्वर्गीय बाळासाहेबांनी लावलेलं रोपटं 59 वर्षाचं झाले. 59 वर्षाच्या कारकिर्दीत अनेक नवीन शिवसैनिक पक्षाला जोडले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे असा एक पक्ष आहे की जिथं कुठली जात पाहिली जात नाही, जात अजिबात आमच्या पक्षात पाहिली जात नाही. कर्तृत्व ज्याचं चांगलं असेल, जो पक्षासाठी समाजासाठी काम करेल त्यालाच आम्ही प्राधान्य देतो आणि त्यालाच पद मिळतं. तेव्हा हे इतर पक्षासारखी इथं पद वाटले जात नाही, हे पाहून पद दिलं, लायकी पाहून पद दिलं जातं. आणि मला असं वाटतं की आज जे कोपरगाव शहराच्या तालुक्याच्या नवीन नियुक्त्या झाल्या आहेत ते खरोखरच अतिशय लायक माणसं आहेत आणि त्यांनी त्यांची लायकी सिद्ध केली, त्याच्यामुळंच त्यांना हे पद मिळालेलं आहे. त्यासाठी याच्यात कुठल्याही प्रकारचा वरून फोर्स किंवा हे काही आलेलं नाही. हा एक भाग झाला. दुसरा भाग, कोपरगाव शहरात तसं पाहिलं तर दोघा जणांचे साठामारी चालती. आम्ही त्या साठामारीत पडू इच्छित नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय, आम्ही त्या साठमारीत पडू इच्छित नाही. परंतु जर आत्ता राजाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे जर काही तडजोडीची वेळ आली तर आम्ही तडजोड करू. आमच्या लायक आमच्याशी आम्हाला सन्मानपूर्वक जागा जर दिल्या तर आम्ही त्यांच्याशी युती करून पुढं लढू. पण तो देखील हा निर्णय हा उद्धवसाहेब ठरवतील तर, नाही तर आम्ही आमची सेपरेट लढायला कधीही तयार आहोत.
आज शिवसेना वर्धापन दिनानिमित्त सर्व शिवसैनिकांना व सर्व तमाम बांधवांना मी शुभेच्छा देते. मी नगरसेविका वर्षा शिंगाडे, कोपरगाव. खेवरे नाना हे नगर जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे कार्य पार पडत असतात. नगर जिल्हा हा साखर सम्राटांचा जिल्हा असून खेवरे नानांनी त्यांची जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडली. कोपरगाव तालुक्यामध्ये 4 आमदार आणि 2 वेळा खासदार निवडून दिला. ज्यावेळेस आमची काही अडचण असते कोपरगावमध्ये, ज्यावेळेस आम्ही त्यांना बोलवतो त्यावेळेस ते हजर असतात. उगाच विनाकारण त्यांची बदनामी करणे हे योग्य नाही. ऐन आता 3 महिन्यावरती निवडणुका आल्या आहे, नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ऐन पक्षामध्ये ज्यावेळेस माणसाची गरज असती त्यावेळेस त्यांच्यावर बदनामी करणे आणि त्यांना काढून टाकण्याचा प्रयत्न करणे, आपण कोणी मोठे नाही, जे पक्षप्रमुख ठरवतील, जे आदेश देतील ते मान्य करावं लागेल. आपण कोण सांगणार आहे की त्यांची बदली करा, ते चांगले नाही. खेवरे नाना यांनी त्यांची जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीची पार पाडलेली आहे. आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि आमचे पदाधिकारीही त्यांच्याबरोबर आहोत. आमची संपूर्ण कोपरगाव तालुक्याची महिला आघाडी ही खेवरे नानाबरोबर आहे. आणि अशा वेळेस पक्ष अडचणीत असताना पदाधिकाऱ्यांची नेमणूक करणे हे योग्य नाही. जो पक्ष आदेश देईल तोच आम्हाला मान्य राहील. आणि मी सांगते, माझी पक्षप्रमुखांना विनंती आहे की रावसाहेब खेवरे नाना हे जिल्हाप्रमुख योग्य आहे, अशी मी साहेबांना विनंती करते की त्यांचं पद हटू नये, ही मी त्यांना विनंती करते.
शहरामध्ये शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन अतिशय उत्साहानं आणि जोमाने साजरा झाला. आजची संख्या बघता येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेला सुवर्णकाळ येणार यात काही दुमत नाही. येणाऱ्या काळामध्ये सर्व शिवसैनिकांनी एकजूट राहून शिवसेना पक्षवाढीसाठी आणि आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी एकत्र येण्याची या ठिकाणी एक प्रकारे शपथच घेतलेली आहे. म्हणून किती वादळं जरी आली, किती संकटं आली आणि किती प्रलोभनं दिली तरी जो बाळासाहेब ठाकरेंवर शिवसैनिक प्रेम करणार आहे तो जागेवर राहून या शिवसेनेचा जो तळपता अंगारा आहे हा आयुष्यभर असाच राहील यात काही शंका नाही. म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण शिवसैनिक आले त्याबद्दल मी कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीनं आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज शिवसेनेचा वर्धापन दिन, 59वा वर्धापन दिन. त्या वर्धापन दिनानिमित्त कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने आज मेळावा घेण्यात आला. त्या मेळाव्याला शिवसेनेचे नवनिर्वाचित पदाधिकारी, तालुका प्रमुख, जिल्हा समन्वयक, जिल्हा संघटक, सर्व शिवसैनिक, आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख, युवा सेनेचे शहर प्रमुख हे सर्व उपस्थित राहिले. राजाभाऊ झावरे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष संजीव सातभाई, सर्व नगरसेवक आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरातील नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत याची जी निवडणुका घ्यायची आहे यात येते त्या निवडणुका आम्ही रावसाहेब खेवरे नाना जिल्हाप्रमुख यांच्या नेतृत्वाखाली राजाभाऊ झावरे, संजीव सातभाई, योगेश भाऊ बागुल, कैलास भाऊ जाधव यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व ताकदीनिशी लढवणार आहे. कोपरगाव शहरातली सर्व शिवसेना रावसाहेब खेवरे नाना यांच्याबरोबर आहे. त्याच पद्धतीने आजचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम बी जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे नाना यांच्या मार्गदर्शनाखालीच घेण्यात आलेला आहे. शिवसेनेचा कार्यक्रम आम्ही घेतोय. शहर शिवसेना सर्व कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडते. सर्व शिवसैनिक एकत्र आहे. शिवसैनिकांना माझी विनंती आहे का बाबा सर्वांनी एकत्रित येऊन येथील नगरपालिका आपण मोठ्या उत्साहात लढवावी. आपले सर्व मतभेद बाजूला ठेवून कोपरगाव शहर शिवसेनेची ताकद जशी आपण लोकसभेला एकत्रित येऊन आपण दाखवली, आपला खासदार निवडून आणला, त्याचप्रमाणे आपण आत्ताही नगरपालिका जी येणारी नगरपालिका आहे ती सर्वांनी एकत्रित येऊन जास्तीत जास्त नगरसेवक आपल्या कोपरगाव शहरात शिवसेनेचे कसे निवडून येतील याचा प्रयत्न करावा, एवढंच बोलतो. आणि परत एकदा कोपरगाव शहरातील तमाम शिवसैनिकांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचा वर्धापन दिन, या वर्धापन दिनाच्या निमित्त कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील सर्व शिवसैनिकांना कोपरगाव तालुका प्रमुख म्हणून मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि राहिला प्रश्न, आज या शुभमुहूर्तावर शुभदिनी या ठिकाणी कोपरगाव तालुका आणि ग्रामीणचा शिवसैनिकांचा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. आणि या मेळाव्यामध्ये आगामी येणाऱ्या ग्रामीणमधल्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आणि शहरामधील नगरपालिकेच्या निवडणुका शिवसेना मोठ्या ताकदीनिशी ग्रामीण आणि शहर सर्वांच्यामध्ये एकमत झालं आणि मोठ्या ताकदीने या निवडणुका लढायच्या आहे. राहिला प्रश्न, सध्या जे संगमनेरमध्ये जे काही जिल्हा प्रमुखांच्या संदर्भामध्ये जे निवेदन केलं गेलं, त्या निवेदनाच्या संदर्भात मी एवढंच बोलेल की आपसातले काही मतभेद असतील, काही मनभेद असतील, मला नाही वाटत त्यांचा कोणाचा काही व्यक्तिगत ते नाही, परंतु ते मतभेद मनभेद जर असेल तर ते मिटवायला आपले पक्षप्रमुख आहेत, ते ते हे स्थान नाही आहे असं कुठल्याही शिवसैनिकाने असे काही कृत्य करू नये. आणि राहिलं रावसाहेबजी खेवरे पाटील, गेले 2-3 निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली झाला आणि जिल्हा प्रमुख आणि लोकप्रतिनिधी या दोघांचा समन्वय कसा असावा हा समन्वय साधणारा जिल्हा प्रमुख मिळालेला आहे. सर्वांना बरोबर घेऊन चालणारा जिल्हा प्रमुख आहे. मी म्हणत नाही त्यांना काय मत त्या पदावर ठेवा, कारण ते पद कधीतरी कोणीतरी सोडलं तर दुसऱ्याला न्याय मिळतो. पण सध्याची परिस्थिती अशी नाही, प्रतिकूल परिस्थिती आहे. तो माणसाचा समन्वय चांगला आहे, सगळ्यांना कॉर्डिनेट करून आगामी निवडणुका रावसाहेबजी खेवरे यांच्याच नेतृत्वामध्ये व्हाव्या अशी मी या निमित्ताने, या मेळाव्याच्या निमित्तानं पक्ष नेतृत्वाला विनंती करेन.
कोपरगाव पूर्व विभाग तालुका प्रमुख संजय दंडवते. आज शिवसेनेचा 59वा वर्धापन होता. आज शिवसेनेचा आनंदाचा क्षण आहे आणि या आनंद क्षणी आज आम्ही मेळावा इथं आयोजित केला होता. त्या मेळाव्याला बहुसंख्येने शिवसैनिक हजर राहिले. अशा वतीने मी सर्व शिवसैनिकांना आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेला मेळाव्यानिमित्त शुभेच्छा देतो.